जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरातील महालक्ष्मी मंदिरात श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त जुळे सोलापूर भागातील राघवेंद्र नगर येथील महालक्ष्मी मंदिरात मंदिर ट्रस्टच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भाजपच्या अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्या तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण या उपस्थित होत्या. सकाळपासूनच महालक्ष्मी मंदिरात रामनामाचा जप होत होता. परिसरात मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून दीपोत्सव साजरा करण्यात आला. प्रतिष्ठापनेनंतर आरती करण्यात आली आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजय जाधव, भानुदास सूर्यवंशी, हनुमंत मोतीबने, बाबुराव कोळी, दत्तात्रय लालसंगी, सुरेश बिराजदार, श्रीमंत आमणे, धानय्या स्वामी, प्रशांत त्रिमुखे, गौरीशंकर शिवणगी, महेश पाटील, प्रशांत हिरमुखे, दीपाली कुलकर्णी, सुनंदा कल्याणकर, प्रमिला कोळी, पार्वती आमणे, शैला सूर्यवंशी, रश्मी कुलकर्णी, अश्विनी आमणे, वर्धा कुलकर्णी, निलिमा कुलकर्णी, मंजुषा मोतीबने, सुवर्णा रूपनर, सुनंदा कल्याणकर, महानंदा कटारे, सोनाली पाटील, पूजा मोतीबने, राणी सोडे आदींची उपस्थिती होती.